Roll roll.
काही तुम्ही एक पत्र लिहिलं होतं आणि मग पत्रात काही भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं होतं, पत्राचा हेतू काय होता?
तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना पत्राचा हेतू काय होता याविषयी सांगेन की पक्षामध्ये ज्या वेळेला आंदोलन करतो त्यावेळेला एक सभ्यता पाळली जावी अशी नागरिकांची पण अपेक्षा असते. नागरिकांकडनं मला अतिशय वेगवेगळ्या ठिकाणाहून फोन आले, खूप प्रचंड फोन आले. अनेक फोन अटेंड करून मी स्वतः त्यांना सॉरी सांगितलं. लोक नाराज आहेत. ज्यांच्यावर हल्ला झाला, ज्यांच्या हॉस्पिटलचं नुकसान झालं, त्या हॉस्पिटलचा आणि दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा काहीही संबंध नाही. त्या हॉस्पिटलचा आणि दीनानाथचा काही संबंध नाही. अतिशय वेगळ्या सुसंस्कृत विचारांचे असे ते लोक आहेत ज्यांचं ते हॉस्पिटल होतं. डॉक्टर सुश्रुत घैसास हे त्या हॉस्पिटलला प्रॅक्टिसही करत नाहीत. ते त्यांच्या आई-वडिलांचं हॉस्पिटल आहे आणि तिथं त्यांचा काही संबंध नाही. ते तिथे राहत नाहीत, ते त्यांचं हॉस्पिटल नाही. त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करणं कितपत संयुक्तिक आहे हा प्रश्न मी पत्रामध्ये विचारला आहे. आणि ते पत्र आमचं इंटरनल पत्र होतं. ह्याविषयी अध्यक्ष म्हणून लोकांमध्ये असलेली नाराजी दूर करण्यासाठी महिला मोर्चाच्या अध्यक्षांनी जाऊन एकदा आमचा गैरसमज झाला, आम्ही सॉरी म्हणायला आलो असं म्हणावं अशी माझी अजूनही अपेक्षा आहे. आम्ही पण आंदोलनं केली. कुमार सप्तर्षी यांच्याविषयी जेव्हा आम्ही यांच्या संदर्भात जेव्हा आम्ही आंदोलन करत होतो तेव्हा डॉक्टर सप्तर्षींचा मला स्वतःला फोन आला की मेधा, तू माझ्या घरात का? मी त्यांना सांगितलं की डॉक्टर साहेब, आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहोत, आम्ही कोणाच्याही घरी आंदोलन करत नाही. तुमच्या विषयात पक्षांनी दिलेल्या आदेशानुसार आम्ही आंदोलन करू, परंतु घरातल्यांचा त्याच्याशी संबंध नसतो. तुमच्याबद्दल, तुमच्या गैरवागण्याबद्दलचे आम्ही मुद्दे मांडणार आहोत आणि आम्ही चौकात आंदोलन करणार आहोत. त्याप्रमाणे आम्ही चौकात आंदोलन केलं. भारतीय जनता पार्टी आंदोलन करत करत सत्तेचा मार्ग लोकांपर्यंत ज्या मुद्द्यांची मांडणी करत करत इथपर्यंत पोचलेली पार्टी आहे. याची एक आचारसंहिता आहे आणि ती पाळली जावी असं माझं स्पष्ट मत आहे.
शहर अध्यक्ष.
मात्र धीरज घाटे शहराध्यक्ष असं म्हणतायत की महिला मोर्चाच्या अध्यक्षांनी जे काही पाऊल उचललं ते संयुक्त संयुक्तिक होतं आणि ते ॲक्शनला रिॲक्शन होती.
ॲक्शन कोणाची आणि रिॲक्शन कोणावर?
तुम्ही जे म्हणताय की ती ॲक्शनला रिॲक्शन होती असं अध्यक्ष म्हणाले, ॲक्शन कोणाची आणि रिॲक्शन कोणावर? आणि ॲक्शन जी झाली त्याच्यातल्या चुका, त्या व्यक्तींच्या चुका शोधण्यासाठी आमचे वरिष्ठ समर्थ आहेत. त्यांनी चौकशी समिती नेमली आहे आणि या चौकशी समितीच्या निर्णयानुसार, अहवालानुसार आमच्या वरिष्ठांच्या न्याय प्रक्रियेवर आमचा अत्यंत विश्वास आहे. असं असताना तो ती प्रक्रिया डावलून राग काढायचा आणि तो सुद्धा भलत्याच व्यक्तीवर, हे चुकीचं आहे. दुसरं, त्यांनी एक विधान केलं, म्हणजे मी तुम्हाला तुमच्याशी बोलले नसते कारण की मी कालपासून तुम्हाला टाळतेय, कारण मला पत्रकारांमध्ये जायचं नव्हतं, हा विषय मीडियाचा करायचा नव्हता, परंतु आता ही वेळ आली की ते असंही विधान म्हणाले, जे की मी त्यांच्या विधानामध्ये ऐकलं, की पक्ष जिवंत ठेवण्यासाठी आंदोलनं करावी लागतात. पक्ष जिवंत ठेवण्यासाठी at what cost, at whose cost तुम्ही आंदोलनं करणार? कोणावर हल्ला करून, निरपराध व्यक्तींवर हल्ला करून? तिथे शाखा भरायची, कुणाचं घर येते, कोणत्या विचारांचे राष्ट्रभक्त लोक तिथे राहतात याचा विचार करून आपण केलं पाहिजे. त्यांचा आणि या घटनेचा काही संबंध नाहीये. डॉक्टर सुश्रुत घैसास आणि अन्य टीम जी तिथे इन्व्हॉल्व आहे या विषयामध्ये, ती कितपत दोषी आहे हे ठरवणारी एक प्रक्रिया चालू आहे. या प्रक्रियेवर तुमचा विश्वास आहे की नाही? त्यांच्या आईवडिलांच्या घरी जाऊन तिथे त्यांच्या हॉस्पिटलमध्ये धिंगाणा करणं, तिथे पेशंट आहेत, तिथे बाळंतिणी आहेत, तिथे इतर पेशंट आहेत, त्यांच्यावर याचा काय परिणाम होईल याचा काही विचार केला का? आंदोलन करण्यासाठी तुम्ही कुठेही घुसाल आणि काहीही कराल हे मला पटलं नाही आणि मी ते पक्षात मांडलेलं आहे. आणि अजूनही मी वरिष्ठांकडे जाणार आहे. मी वरिष्ठांपैकी काही वरिष्ठांशी बोललेले आहे आणि मी हा प्रश्न अजूनही वरिष्ठांकडे नेणार आहे.
ताई, तुम्हाला म्हणजे लोकांची जेव्हा फोन आली, तक्रार लोकांनी तुमच्याकडे दिली, त्यानंतर शहराध्यक्षांना तुम्ही पत्र लिहिलं, मात्र शहराध्यक्षच महिला मोर्चाची बाजू घेतात, ते ज्या पद्धतीने त्यांनी प्रतिक्रिया दिलेली, आता तुम्ही काय करणार? कारण तुम्ही जो पत्र दिलं तो शहराध्यक्ष.
मी वरिष्ठांशी बोलणार आहे. मी नागरिकांच्या बाजूने आहे, मी न्यायाच्या बाजूने आहे, मी एका विशिष्ट पद्धतीचा अवलंब करण्याच्या बाजूने आहे. आणि अध्यक्षांचं काय म्हणणं आहे, महिला मोर्चाच्या अध्यक्षांचं काय म्हणणं आहे, त्यांनी जी लॉबी आता क्रिएट केली ती वेगवेगळ्या सोशल मीडियावर काय म्हणतेय, ह्यानी माझं मन विचलित नाही होणार, यांनी माझं मन उदास होऊ शकतं की आपण दोन कार्यकर्त्यांची बाजू घेण्याच्या नादामध्ये अनेक नागरिकांच्या मूल्याकडे अन्यायपूर्वक दुर्लक्ष करतोय का, यांनी माझं मन नाराज होऊ शकतं.
परंतु त्याला इलाज नाही. माझी भूमिका जी आहे ही नागरिकांचं म्हणणं ऐकण्यासाठी आपण आहोत, या भूमिकेशी आपण प्रतारणा करू नये असं सांगणारी माझी भूमिका आहे.
शहराध्यक्षांनी म्हटले की ते पक्षात एक प्रक्रिया आहे, नेते आहेत, पक्ष आहे, हे सगळं अंतर्गत विषय असताना हे पत्र बाहेर यायला नको होतं, ते आलं कसं हाही प्रश्न.
जबाबदारी ज्या यांच्याकडे अर्ज दिला त्यांची आहे. मी पत्रकारांकडे गेले नाही, त्यांची पत्रकारांकडे असलेली भूमिका कळल्यानंतर मी तुम्हाला भेटतेय.
यामध्ये असंही म्हटलं जातं की तुम्ही मंगेशकर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची बाजू घेताय आणि त्या महिलेवर जो अन्याय झालाय त्याविषयी.
माझ्या पत्रामध्ये मी असं स्पष्ट म्हटलंय की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या विविध निर्णयांच्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ योग्य ती भूमिका घेत आहेत. चौकशी समिती गठीत झाली आहे, म्हणजे तेव्हा चौकशी समिती गठीत झालेलीच होती आणि प्रक्रिया चालू होती. पाच सहा सात तास अनेक वेगवेगळ्या डॉक्टर्सची चर्चा झाली. अशीही समिती नेमली की ती व्यक्ती, ती पेशंट तिथेच ऍडमिट असती तर ती जगली असती का, ती कोणत्या परिस्थितीत ती तिने प्रेग्नन्सी स्वीकारण्याची रिस्क घेतली, या अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवर समित्या नेमल्या गेल्या आहेत. त्याचा वैद्यकीयही अहवाल आणि प्रशासकीयही व्हर्टिकलचा स्टडी होतोय. या दोन्ही गोष्टीमध्ये जर दीनानाथ हॉस्पिटल आणि संबंधित डॉक्टर किंवा प्रशासकीय अधिकारी दोषी आढळले तर त्यांच्यावर कारवाई होईल आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी, न्याय व्यवस्थित होण्यासाठी आमचे वरिष्ठ आणि सरकार सक्षम आहे, अशी माझी भूमिका पहिल्यापासून आतापर्यंतही अशीच आहे.
मग पक्षांतर्गत पक्षांतर.
ताई, तनिषा भिसे तनिषा भिसे प्रकरणात आपण जर बघितलं तर आज जी राज्य शासनाची समिती आहे त्यांनी राज्य महिला आयोगाकडे अहवाल दिला. या अहवालात अनेक त्यांनी दीनानाथवर आरोप केलेले आणि राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष यांनी देखील म्हटले का त्या महिलेच्या मृत्यूला जबाबदार दीनानाथ रुग्णालय आहे आणि डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी देखील राजीनामा दिला. दुसरीकडे सुप्रिया त्या म्हणतात की त्या महिलेची मृत्यू नाही तर हत्या केलेली आहे दीनानाथनी. एक महिला खासदार म्हणून आपलं काय म्हणणं?
मला अतिशय वाईट वाटलं तिचा मृत्यू जो आहे तो कोणा कोणावरही अशी वेळ येऊ नये. दोन अर्भकांना मागे ठेवून एक माता जेव्हा जाते, अतिशय दुर्दैवी घटना ही आहे. आणि या संदर्भामध्ये दोषी नेमकं कोण आहे, कॅन्सर केव्हा डिटेक्ट झाला होता, तो बरा झाल्यानंतर डॉक्टरांनी कोणत्या प्रकारचे सल्ले कुटुंबियांना दिले होते, I V F centre जे आहे त्यांची भूमिका काय असणं गरजेचं होतं, तिथे किती डिपॉझिट आणि खर्च झाला, ट्विन्स आहे लक्षात आल्यानंतर I V F सेंटरनी कोणती भूमिका घेतली, कारण ट्विन्स असल्यानंतर आणि पेशंट अजून पूर्णपणे बरा नाही अशा स्थितीमध्ये कोणती भूमिका घेणं आवश्यक होतं. तर अशा सगळ्याची चौकशी सूर्या हॉस्पिटलला जे डिपॉझिट भरलं असेल, नंतर मणिपाल हॉस्पिटलला, सूर्या हॉस्पिटलला I C U कितपत आहे किंवा नाही, या सगळ्याचा स्टडी हा अहवालामध्ये येईल. हे निष्पन्न झाल्यानंतर न्यायनिवाडा नक्की होईल. एकच आहे, न्यायनिवाडा झाला तरी सुद्धा आपण दिवंगत व्यक्तीला परत आणू शकणार नाही. ही फार मोठी हानी आहे. याचं मला जास्ती दुःख आहे की बाळाचा जन्म आणि आईचा मृत्यू हा एक विसंगत लढा ती आई लढली, याचं फार मोठं दुर्दैव, दुःख वाटतंय मला. पण या संदर्भातल्या तांत्रिक बाबी तपासणं, कारण आज काही कागदपत्र आमच्यासारख्या व्यक्तीच्या हाती नसतात. जे तथ्य समजलेले आहेत त्या तथ्यातून निष्पन्न निर्णय जे आहेत हे नक्की बाहेर पडतील. त्या निर्णयांमध्ये नक्कीच डॉक्टर सुश्रुत घैसास यांचे आई वडील दोषी नाहीत इथपर्यंत माझा मुद्दा आहे.
ताई, पण या सगळ्यामध्ये तुम्ही अनेक दिवस इथले लोकप्रतिनिधी सुद्धा होतात.
ताई,
खरं तर धर्मदाय हॉस्पिटल जे आहे तिथं पैसे घ्यायची परमिशन नसताना दहा लाखाचं पत्र दिलं गेलं, जे अहवालात आलेलं आहे आणि स्वतः हॉस्पिटलने म्हटलेलं आहे. मग इतके दिवस हे हॉस्पिटल असंच सगळे नियम भंग करून चालत होतं का? कारण एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या नावाने हे सगळं हॉस्पिटल आहे, लता दिदींचं नाव आहे, या सगळ्या नावाला कुठेतरी वेगळं म्हणजे कलंक लागल्यासारखं हे सगळं प्रकरण झालं.
तर त्या मुद्द्यांचा त्या मुद्द्यांवरची स्पष्टीकरणं जी आहेत ही हॉस्पिटलनी देण्याची गोष्ट आहे.
ते देत असताना ते देत असताना आज संचालक धनंजय केलकर असं म्हणाले की त्या दिवशी काय राहू केतू डोक्यात आलं काय माहिती, आम्ही त्या रिसिप्टवरती दहा लाख रुपये डिपॉझिट घेतले,
त्या दिवशी डिपॉझिट घेतलं.
घेतलं नाही, नाही नाही मी पत्रकार परिषद ऐकली, त्यांनी असं म्हटलं की दहा लाख त्यांनी विचारलं पेशंटनी, म्हणजे मला जी माहिती कळली, पत्रकार परिषदही मी ऐकली आणि नंतरही मी अनेकांकडनं माहिती घेतली की नक्की सिक्वेन्स काय झाला.
म्हणजे मागितले.
तर त्यांनी माहिती अशी विचारली की साधारणपणे, आणि ही डिलिव्हरीची कॉस्ट नाही आहे, दहा लाख ही डिलिव्हरीची कॉस्ट नाही, डिलिव्हरीच्या नंतर छोट्या बालकांना, कारण ती अंडरवेट असणार आहेत, तर त्यांना जे ठेवायला लागणार आहे तर तिथे साधारण खर्च किती येईल असं विचारल्यानंतर ते कुठेतरी लिहिलं लिहून दिलं तिथे की खर्च साधारणपणे एस्टिमेट, ते तिथे चुकून डिपॉझिट लिहिलं गेलं की एवढं एवढं एस्टिमेट होईल. त्याच्यावरून त्यांनी सांगितलं की याच्यापेक्षा जास्ती निर्णय जे असतात बाकीचे तर ते आमचे डॉक्टर केळकर घेतात आणि केळकरांनी ती रक्कम कमी करून पेशंटला सांगितली. पेशंट त्या ठिकाणी त्यावेळेला उपस्थित नव्हते आणि त्यांचे अनेक फोन आणि वेगवेगळे पर्याय तपासणं चालू होतं. परंतु मी या तांत्रिक बाबीत जात का नाही, कारण की मी त्याची साक्षीदार नाही. माझा मुद्दा हा आहे की जर का एखादं हॉस्पिटल दोषी असेल आणि धर्मादाय कायद्याचं पालन करणार नसेल तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी शासन सक्षम आहे. डॉक्टर सुश्रुत घैसास हेही जर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी शासन सक्षम आहे. त्यांच्या आईवडिलांचा त्याच्यात दोष नाही. एकाच मुद्द्याशी मी चिकटून आहे. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.